हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शनिवार सहा डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एक खूपच भयानक, खूपच जबरदस्त ट्विस्ट आलाय. अर्णव आणि ईश्वरी हे दोघे आपल्या रोमॅन्टिक डेटवर निघाले होते आणि ईश्वरी ही अर्णवला चक्क सरप्राईज देणार होती, त्याला I love you म्हणणार होती. पण राजेशला हे पाहवलं गेलं नाही आणि त्याने चक्क आपल्या दोन तीन गुंडांना पाठवलं. त्या गुंडांनी अर्णव आणि ईश्वरीची गाडी रोखली. आपला अर्णव तर हिरो आहे, त्याला असं वाटलं मी या गुंडांची चांगली जिरवेल, यांना मारणार. परंतु दोन गुंड हे अर्णवच्या समोरून आले, अर्णवशी फायटिंग करायला लागले. अर्णव त्यांच्याशी लढण्यात दंग असतो तोपर्यंत एका गुंडाने चक्क अर्णवच्या डोक्यात जोरात बांबू घातला आणि अर्णव हा खालीच कोसळला, बेशुद्ध झाला. ईश्वरी खूप घाबरली, पण तिने एक आयडिया केली आणि मोबाईलवर पोलिसांच्या सायरनचा हॉर्न वाजवला. त्यामुळे हे गुंड तर पळून गेले, पण अर्णव हा जबर जखमी झालाय. मग अर्णवला नेमकं झालंय तरी काय, ही जखम केवढी मोठी आहे आणि अर्णव या संकटातून वाचू शकेल की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, एपिसोडच्या सुरुवातीलाच अर्णव आणि ईश्वरीची सगळेजण वाट पाहत असतात. अर्णव तर रेडी होऊन खाली येतो. अंजली त्याला विचारते, काय रे चिंटू, तू एकटाच आलाय का? आपली बर्थडे गर्ल कोठे, ईश्वरी कोठे? अर्णव म्हणतो, येती येतीये, तयार होऊन येतीये. आणि तो म्हणतो, ladies and gentleman, please welcome Missus Ishwari Arnav Rajesh Shirke. सगळेजण हे जिन्याकडे पाहतात. तर ईश्वरी एक खूपच सुंदर ड्रेस घालून जिन्यावर उभी असते. सगळेजण तिच्याकडे एकटक पाहतच असतात. ईश्वरी खरंच खूप सुंदर दिसत असते. अर्णव, अंजली, आकाश, मामा तिच्याकडे पाहून खुश होतात. पण वल्लरीला मात्र मोठा धक्काच बसतो, कारण अर्णवने दिलेला सरप्राईज ड्रेस तर हा नाहीये, हा कोणता ड्रेस आहे हाच प्रश्न तिला पडतो. ईश्वरीने हा वेगळा ड्रेस घातलाय, याचा अर्थ मी जे काही केलं होतं त्यांच्या रूममध्ये जाऊन अर्णवच्या सरप्राईज ड्रेसमध्ये जे सुप्रिया आणि अर्णवच्या बाबांचे खांद्यावर डोकं ठेवलेले फोटो ठेवले होते ते ईश्वरीने पाहिलेच नाहीये हे तिला समजतं आणि तिला खूप राग येतो. आपला हा प्लॅनसुद्धा फ्लॉप झाला, ईश्वरी ते फोटोज का पाहत नाहीये हाच प्रश्न तिला पडतो. तर राजेश हा सुद्धा ईश्वरीकडे आश्चर्याने पाहू लागतो आणि विचार करतो, मी तर अर्णवचा ड्रेस लपून ठेवला होता, नष्ट करून टाकला, मग हा कोणता ड्रेस आहे? एक चिंटुकल्या, हा कोणता ड्रेस दिला तू ईश्वरीला, असा विचार तो करत असतो. तर अर्णव हा ईश्वरीचा हात प्रेमाने हातात घेतो आणि तिला जिन्यावरून खाली उतरवतो. सगळेजण अर्णवकडे खूप आश्चर्याने पाहू लागतात की अर्णव हा खरंच ईश्वरीच्या प्रेमात पूर्णपणे वेडा झालाय. हे दोघे एकमेकांचा हात हातात घेतात आणि अर्णव ईश्वरीला घेऊन खाली येतो. मामा या ड्रेसची खूप तारीफ करतो की वा अर्णव, काय ड्रेस डिझाईन केलाय तू. ईश्वरी आणि अर्णव एकमेकांकडे पाहून स्माईल करतात.
पण राजेश आणि मामीला मात्र खूप राग आलेला असतो. अंजलीसुद्धा ईश्वरीचं कौतुक करते, ईश्वरी तू या ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसतीये. तर राजेश विचार करतो, हे बावळट बायको, तुला काय एवढा आनंद होतोय, ती माझी इंदुरी जिलेबी आहे आणि हा अर्णव तिला एकानंतर एक सरप्राईज देत चाललाय. आता हे काही मला सहन होत नाहीये, मला यांच्या आनंदावर विरजण टाकावंच लागेल, काही ना काहीतरी प्लॅन बनवावा लागेल असा विचार राजेश करतो. तर अर्णव सगळ्यांना म्हणतो, तुम्ही आता शांत व्हा, आम्हाला बाहेर जायला उशीर होतोय, मला ईश्वरी सरप्राईज देणार आहे ना, उगाचच मला लेट करताय. तर अंजली आकाश अर्णवरच ओरडतात आणि म्हणतात, वा रे वा, तुला आमच्यामुळे लेट होतोय का? मामा म्हणतो, तुम्ही उशिरा तयार होऊन आले आणि आता मला दोष देतोय की आम्ही बोलू नका आणि तुला वेट करतोय. वा रे वा अर्णव, तू आता चांगलाच बदललाय. सगळेजण अर्णववर हसू लागतात. तर हे सगळं गोड गोड पाहून मामीचा खूप जळफळाट होतो. राजेश सुद्धा विचार करतो, आता मला हे सहन होत नाहीये, माझ्या इंदुरी जिलेबीसाठी हा अर्णव काय काय करतोय आणि इंदुरी जिलेबी सुद्धा लाजतीये. इंदुरी जिलेबी फक्त माझी आहे, ती फक्त माझ्याच मिठीत यायला हवी, यांच्या आनंदावर विरजण टाकायला काहीतरी प्लॅन बनवावा लागेल असा विचार राजेश करतो. तर ईश्वरी खूप लाजत असते. त्याच वेळेस तिला नम्रताचा कॉल येतो. ती विचार करते, नमुताईने सगळं सरप्राईज प्लॅन केलं असेल ना, त्या हॉटेलच्या मॅनेजरशी बोलली असेल ना, मला तिच्याशी बोलावं लागेल असा विचार करून ती एक्सक्यूज मी म्हणते आणि बाजूला फोनवर बोलायला जाते. तर इकडे सगळेजण अर्णवला विचारतात, तू कुठे सरप्राईजला जाणार आहे? पण अर्णव सांगतो, मलाच काही माहीत नाहीये, सगळं ईश्वरीला माहीत आहे. तर नम्रता ही ईश्वरीला सांगते, ईश्वरी आता बाबा आणि आई अजून घरी आलेले नाहीये, पण आईने मला फोन करून सांगितलंय की तिला खूप अस्वस्थ वाटतंय आणि तिने सांगितलंय की अर्णव आणि ईश्वरीला सांग घराबाहेर कुठेही जाऊ नका, तिचा डावा डोळासुद्धा फडकतोय, नक्कीच काहीतरी वाईट होणार आहे अशी आशंका तिला आली आहे. ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. ईश्वरी विचारते, आई असं म्हणाली का? नम्रता म्हणते, हो ती असंच म्हणाली, तू आणि जिजू कुठेही घराबाहेर जाऊ नका. तर ईश्वरी ही नम्रताला समजावून सांगते, नमुताई तू जास्त काळजी करू नको, कदाचित आज आईला आमच्या बड्डेला येता नाही आलं ना, त्यामुळे तिला वाईट वाटलं असेल, तिच्या मनाला हुरहुर लागली असेल म्हणून तिला अशी शंका येत असेल. तुला तर माहिती आहे ना आजचा दिवस आमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे, मी अर्णव सरांना मोठं सरप्राईज देणार आहे, I love you म्हणणार आहे, सगळी तयारी झाली आहे आणि जर अर्णव सर माझ्याबरोबर असतील तर मला घाबरण्याची काय गरज आहे, ते असताना मग कुणी माझा केसही वाकडा करू शकत नाही, त्यामुळे तू काळजी करू नको, आम्हाला काही होणार नाही. नम्रता म्हणते, ठीक आहे, पण तुम्ही एकमेकांची काळजी घ्या आणि पोहोचल्यावर मला फोन कर. ईश्वरी हो म्हणते. नम्रता फोन कट करते. पण ईश्वरीला मात्र भीती वाटते की नेमकं काय झालं असेल, आईला अशी शंका का आली असेल आणि आता काय करायचं, सगळ्यांना हे कळता कामा नये, नाहीतर सगळे टेन्शनमध्ये येतील असा विचार करून ती हे लपवायचं ठरवते. ईश्वरी सगळ्यांजवळ येते पण तिच्या चेहऱ्यावर टेन्शन असतं. अर्णव विचारतो, मिस इंदोर काय झालं, तू इतकी टेन्शनमध्ये का आहेस? तर ईश्वरी सांगते, नाही सर, मी काही टेन्शनमध्ये नाहीये, चला आपला उशीर होतोय ना, सरप्राईज आपली वाट पाहतंय, असं म्हणून ती अर्णवला आपल्याबरोबर यायला सांगते. अर्णव खूप खुश होतो. मामा अंजलीला सुद्धा आनंद झालेला असतो, पण राजेशचा मात्र चांगलाच जळफळाट होतो. ईश्वरी अर्णवला म्हणते, आईला आपल्या दोघांचा एक फोटो हवाय, तिला आपली खूप काळजी वाटतेय, आपण त्यांना एक सेल्फी काढून पाठवायचा का? अर्णव हो म्हणतो आणि ईश्वरीबरोबर एक छान सेल्फी काढतो आणि सुप्रियाला पाठवतो. आकाश म्हणतो, दोघे मस्त एन्जॉय करा. तर मामा म्हणतो, घरी यायची घाई नका करू बरं का, मस्तपैकी एन्जॉय करा आणि रात्री उशिरा घरी या. मामा असं म्हणतोय. त्यामुळे ईश्वरी आणि अर्णव खूप लाजतात आणि दोघेही निघून जातात. मामीचा मात्र चांगला जळफळाट होतो. आपला प्रत्येक प्लॅन फ्लॉप होतोय म्हणून ती चांगली चिडते. ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही घराबाहेर येतात. अर्णव विचारतो, ईश्वरी नेमकं काय सरप्राईज आहे, तुम्हाला काय सरप्राईज देणार आहे? तर ईश्वरी म्हणते, सर ते तुम्हाला मी नाही सांगू शकत, तेथे गेल्यावर तुम्हाला कळेल. तर अर्णव म्हणतो, पण कोठे जायचंय ते तरी मला माहीत पाहिजे ना. अर्णव असं म्हटल्यावर ईश्वरी सांगते, मी तुम्हाला रस्ता सांगते, तुम्ही त्या रस्त्यावर चला. अर्णव हो म्हणतो. दोघेही गाडीत बसतात आणि या सरप्राईजच्या दिशेने जायला निघतात. पण राजेश हे सगळं लपून पाहतो. तो लगेचच आपल्या एका माणसाला कॉल करतो, गुंडांना कॉल करतो आणि म्हणतो की अर्णव आणि ईश्वरी हे गाडीत निघाले, ग्रे रंगाची गाडी आहे. तो गाडीचा नंबर या दोघांना सांगतो आणि म्हणतो की आमच्या घराच्या पुढच्या चौकात त्यांना अडवायचं, कारण ते कोठे जाणार आहे हे मला माहीत नाहीये. जर तुम्ही त्यांना चौकात नाही अडवलं ना तर ते आपल्या हाती नाही लागणार. त्यामुळे त्यांच्याबरोबर जे काही करायचंय मी तुम्हाला सांगितलंय तसंच करायचं आणि माझ्या इंदुरी जिलेबीला हातसुद्धा लावायचा नाही, तिचा केस पण वाकडा व्हायला नको, असं म्हणून राजेश फोन कट करतो. तो खूप खुश होतो आणि विचार करतो, काय रे चिंटुकल्या, माझ्या इंदुरी जिलेबीला घेऊन मस्त फिरतोय का? पण आता इंदुरी जिलेबी ही फक्त माझी होणार आहे, कारण आता तुझ्याबरोबर जे काही होईल ना त्यानंतर तू उद्याचा सूर्य नाही पाहू शकणार आणि माझ्या इंदुरी जिलेबीला काहीच नाही होणार. एकदा का तू ढगात गेला ना की माझी इंदुरी जिलेबी आपसुकच माझ्या मिठीत येईल, असा विचार करून राजेश खूप खुश होतो आणि घरात जातो. तर इकडे मामी ही लावण्याला कॉल करते. मामी लावण्यावर खूप चिडलेली असते. तिला लावण्या आणि राजेशचा प्लॅन समजलेला असतो. ती लावण्यावर चिडून म्हणते, लावण्या तुम्ही दोघांनी एवढा मोठा प्लॅन बनवला, मग मला सांगायचं तरी होतं ना. लावण्या चिडून म्हणते, मामी तुम्ही सुद्धा प्लॅन बनवलाय ना, पण तुम्ही मला सांगताय का? नाही सांगत, मग मी तुम्हाला प्लॅन कशाला सांगायचा?
तर मामी म्हणते, अरे मूर्ख मुलगी, जर तुम्ही तो ड्रेस गायब केला नसता ना तर घरात खूप मोठा गोंधळ झाला असता, खूप मजा आली असती. लावण्या म्हणते, मामी मजा तर आली असती, पण तुम्ही आधी आम्हाला सांगायला हवं होतं ना. आम्हाला सांगितलं असतं तर मजा पाहायला आम्हालाही मजा आली असती. तुम्ही मला आत्ता सांगा तुमचा प्लॅन काय होता. तर मामी म्हणते, मी नाही तुला सांगू शकत, तुला फक्त प्लॅन पाहायचा आहे की त्यानंतर काय भारी गोंधळ होतो ते. तर लावण्या चिडून म्हणते, पहा तुम्ही आत्तासुद्धा प्लॅन सांगत नाही या, मग जिजू आणि मी प्लॅन बनवला, आम्ही तोच एक्झिक्यूट करत होतो, त्यात आमच्यावर एवढं चिडण्याची गरज नाहीये. मामी म्हणते, तुलाशी बोलून काय फायदा नाहीये, आणि ती फोन कट करते. लावण्यासुद्धा चिडते. मामी विचार करते, मूर्ख कुठली, जर हा फालतू प्लॅन बनवला नसता तर आता आपण दोघी भांडत नसतो, मस्त पार्टी करत असतो. अर्णवने ईश्वरीला केव्हाच घराबाहेर काढलं असतं, पण मी आता काही सोडणार नाहीये त्यांना, असा विचार मामी करते. तर इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे गाडीने जात असतात. ईश्वरी अर्णवला रस्ता सांगत असते आणि ती म्हणते, अर्णव सर इकडे जा, तिकडे जा. अर्णव हसून म्हणतो, ईश्वरी मला तर आश्चर्यच वाटतंय, तू इंदोरची, मी मुंबईचा, आणि तू मला मुंबईतली रस्ते सांगतेय. ईश्वरी म्हणते, हो सर, कारण तुम्हाला आज मी खूप भारी सरप्राईज देणार आहे, तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. अर्णव खूप खुश होतो, पण त्याच वेळेस त्यांच्यासमोर दोन गुंड उभे राहतात. त्यांच्या हातात मोठे बांबू असतात. हे पाहून अर्णव आणि ईश्वरी घाबरतात. अर्णव ईश्वरीला विचारतो, तू मला हे सरप्राईज देणार आहे का? ईश्वरी चिडून म्हणते, सर तुम्ही पागल झालाय का? मी तुम्हाला असं सरप्राईज का देईल? तुम्ही हे का बोलताय? तर हे गुंड अर्णवला बाहेर येण्याचा इशारा करता, चल लवकर बाहेर ये. अर्णव म्हणतो, मला माहिती आहे हे तुझं सरप्राईज नाहीये, कोणाचं सरप्राईज आहे ते सुद्धा माझ्या लक्षात नक्कीच येईल. मी बाहेर जातो आणि त्यांना चांगलाच इंगा दाखवतो. ईश्वरी घाबरते आणि म्हणते, नको सर, तुम्ही बाहेर जाऊ नका, ते गुंड खूप डेंजरस दिसताय, ते तुम्हाला काही करतील. तर अर्णव म्हणतो, मिस इंदोर तू मला काय बोलतेस, मी त्यांची कशी जिरवतो ते तू पहा, घाबरू नको, तुला माझी शपथ आहे, गाडीत बसायचं, बाहेर नाही निघायचं. ईश्वरीचा नाईलाज होतो. अर्णवने शपथ दिली आहे म्हणून ती गप्प बसते. अर्णव गाडीच्या बाहेर येतो. हे दोन गुंड अर्णवकडे खुन्नसने पाहत असतात. याला खाऊ की गिळू असं त्यांना झालेलं असतं. अर्णव विचारतो, तुम्हाला कुणी पाठवलंय? ईश्वरी हात जोडून बसते, गणू बाप्पाला प्रार्थना करते की अर्णव सरांना सुखरूप ठेव, त्यांना काही होऊ देऊ नको. अर्णव विचारतो, लवकर बोला, तुम्हाला कुणी पाठवलंय? माझ्या कॉम्पिटिटरने पाठवलंय की आणखीन कुणी? खरं खरं बोलायचं. हे गुंड काहीच बोलत नाही, ते अर्णवकडे खुन्नसने पाहत असतात. अर्णव म्हणतो, माझ्या लक्षात आलंय तुम्हाला कुणी पाठवलंय. असं म्हणून तो चक्क स्वतःचा कोट काढून ठेवतो. हे दोन गुंड अर्णववर चाल करून येतात, त्याला जोरात मारतात, पण अर्णव या दोघांशीही लढू लागतो. हे दोन गुंड चांगले धट्टेकट्टे असतात, पण आपला अर्णवसुद्धा हिरोसारखा त्यांच्याशी लढत असतो. ईश्वरी गाडीत असते, खूप घाबरलेली असते. ती विचार करते, मला असं शांत बसून चालणार नाही, मी शक्तीने नाही लढू शकत पण युक्तीने लढू शकते. असा विचार करून तिला एक कल्पना सुचते आणि ती मोबाईलमध्ये काहीतरी शोधू लागते. इकडे अर्णव या दोन गुंडांशी लढत असतो आणि एकटा अर्णव त्यांना भारी पडतो, त्यांना चांगलंच तो थकवतो. गुंड अर्णवला मारण्याचा प्रयत्न करत असतात. ईश्वरी ही मोबाईलमध्ये काहीतरी शोधत असते, पण त्याच वेळेस एक तिसरा गुंड हा पाठीमागून येतो. ईश्वरीला हे दिसतं, ती अर्णवला काही सांगणार त्याआधीच हा तिसरा गुंड चक्क अर्णवच्या डोक्यामध्ये जोरात बांबू घालतो. अर्णवला खूप जोरात लागतं, तो जोरात ओरडतो आणि ईश्वरीलाही मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, अर्णव सर. तर हे गुंड खुदू खुदू हसू लागतात, राक्षसी हसू लागतात. अर्णवला मोठी दुखापत झालेली असते, त्याला चक्कर येते आणि तो गाडीवरच पडतो आणि त्यानंतर जमिनीवर कोसळतो. हे गुंड त्याच्यावर जोर जोरात हसू लागतात आणि म्हणतात, याचा खेळ तर संपलाय, आता हो काय नाही उठत. ईश्वरी खूप घाबरलेली असते, अर्णवला डोक्यात खूप लागलेलं असतं. पण इकडे घरात कोणालाही याबद्दल माहिती नसतं. सगळेजण मस्त गप्पा मारत असतात. तेव्हा मामा म्हणतो, अर्णव हा ईश्वरीचा चांगलाच प्रेमात पडलाय, त्यामुळे मामी खूप चिडते. तर राजेश विचार करतो, तिकडे नेमकं काय झालं असेल, माझ्या गुंडांना ईश्वरी आणि अर्णव सापडले असतील की नाही, अर्णवचं काय झालं असेल, असा विचार करून तो आपल्या गुंडांना मेसेज पाठवतो की काय झालंय, लवकरात लवकर मला रिप्लाय करा, लवकर मला फोटो पाठवा. अंजली हे पाहते आणि राजेशला म्हणते, तुम्ही काय करताय? राजेश म्हणतो, काही नाही. तर अंजली म्हणते, आता ईश्वरीचं सरप्राईज देऊन होईल, अर्णवने तर सकाळीच दिलंय, मग आम्ही आपण आपलं सरप्राईज प्लॅन करूया. तुम्ही मला जी हनीमूनची आयडिया दिली होती ना, ते आपण करूया, दोघांना कुठेतरी मस्त रोमॅन्टिक ठिकाणी पाठवूया. राजेश मनातल्या मनात विचार करतो, मूर्ख कुठली, आत्ता इथं थोबाड फोडावीशी वाटतंय, माझ्या इंदुरी जिलेबीला त्या चिंटुकल्याबरोबर मी पाठवू का, मी काय मूर्ख आहे की काय? पण हे सगळं तो मनातल्या मनात बोलत असतो. घरातील सगळेजण मात्र अर्णव आणि ईश्वरीचेच गोडवे गात असतात. अंजली मामाला म्हणते की अर्णव हा तर ईश्वरीच्या प्रेमात पूर्ण वेडा झालाय, मी तर म्हणते आपण ईश्वरीला सांगून टाकूया की अर्णवचं तुझ्यावर किती प्रेम आहे, तेवढंच त्यांची गाडी थोडी पुढे सरकेल. तर मामा म्हणतो, नाही बरं का, असं काही नाही करायचं. राजेश अंजलीकडे रागारागाने पाहून विचार करतो, बावळट कुठली, आता हिला चांगलंच ठोकून काढलं पाहिजे, काही पण बोलते मूर्खासारखी की प्रेमाबद्दल सांगूया, पण तो काहीच तोंडाने बोलत नाही, सगळा मनात विचार करत असतो. तर मामा अंजलीला म्हणतो, आपण असं काही नाही करायचंय, त्यांना त्यांचं करू दे, त्यांच्या स्पीडने त्यांना पुढे जाऊ दे, त्यातच खरी मजा आहे आणि दोघे आणखीनच प्रेमात पडतील. आकाशसुद्धा म्हणतो, हो हेच बरोबर आहे. तर इकडे अर्णवला मात्र खूप लागलेलं असतं आणि हे गुंड पुन्हा एकदा अर्णववर हल्ला करणार. तेवढ्यात ईश्वरी ही गाडीच्या ब्लूटूथला आपला मोबाईल कनेक्ट करते आणि पोलिसांचा सायरन वाजवते. पोलिसांच्या गाडीचा सायरन ऐकून गुंड चांगलेच घाबरतात आणि म्हणतात, अरे बापरे, पोलीस आले, आता आपण चांगलेच अडकू, पळा इथून, असं म्हणून हे गुंड तेथून पळून जातात. अर्णवच्या डोक्याला लागलेलं असतं, तो बेशुद्ध होतो. ईश्वरी ही गाडीच्या बाहेर येते आणि अर्णवला उठवण्याचा प्रयत्न करते. अर्णव सर उठा ना, डोळे उघडा ना. पण अर्णव हा बेशुद्ध झालेला असतो. ईश्वरी खूप घाबरते. आता काय करायचं हाच प्रश्न तिला पडतो. ती लगेचच गाडीमधून पाण्याची बाटली आणते आणि अर्णवच्या चेहऱ्यावर पाणी मारते. अर्णव हा शुद्धीवर येतो, डोळे उघडतो, पण त्याला खूप लागलेलं असतं. ईश्वरी रडत रडत विचारते, सर तुम्ही बरे आहात ना? तुम्हाला खूप लागलंय, त्रास होतोय का? तर अर्णव म्हणतो, रक्त नाही निघतंय ना, जास्त नाही लागलंय. तर ईश्वरी म्हणते, हे काय बोलताय तुम्ही, किती जोरात मार लागलाय तुम्हाला, तुम्हाला खूप लागलंय, चला अर्णव सर आपण घरी जाऊया. ईश्वरी ही गणपती बाप्पाला प्रार्थना करते, गणू बाप्पा माझ्या अर्णव सरांना काही होऊ देऊ नको, त्यांना खूप लागलंय, त्यांना सुखरूप ठेव. पण त्याच वेळेस तिला आठवतं की नम्रताने आपल्याला कॉल केला होता आणि सांगितलं होतं की आईला काहीतरी भास होतोय, तुम्ही घराबाहेर पडू नका, काहीतरी मोठा धोका असू शकतो. पण मी ऐकलं नाही, अर्णव सरांना बाहेर घेऊन आले, सगळी माझी चूक आहे, असं म्हणून ईश्वरी स्वतःला दोष देते आणि रडू लागते. अर्णवला मात्र खूप त्रास होत असतो, त्याला लागलेलं असतं. मैत्रिणींनो, खरंच आजचा एपिसोड खूपच जबरदस्त होता, जेथे ईश्वरी आणि अर्णववर राजेशने हल्ला केला आणि अर्णवचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी ईश्वरीने प्रसंगावधान दाखवलं आणि अर्णवला वाचवलं, त्याचा जीव वाचवला. जर ईश्वरीने तो पोलिसांचा सायरन वाजवला नसता तर कदाचित या गुंडांनी नक्कीच अर्णवबरोबर काहीतरी वाईट केलं असतं, त्याला आणखीन मारहाण केली असती, त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला असता. पण ईश्वरीने प्रसंगावधान दाखवलं, पोलिसांच्या भीतीमुळे हे गुंड तिथून पळून गेले आणि अर्णवचा जीव वाचवला. आजचा एपिसोड तर भारी होता, परंतु याच्या पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे, कारण अर्णव या दुखापतीतून सावरेल, तो सुखरूप असेल, त्याला काही होणार नाही. आणि अर्णव हा ईश्वरीला सांगणार की हे सगळं त्या राजेशने केलंय, आपण दोघे बाहेर जातोय हे त्याला सहन झालं नसेल, म्हणूनच त्याने गुंडांना पाठवलं आणि माझ्यावर हल्ला घडवला, कारण त्या गुंडांनी तुला काहीच केलं नाही आणि राजेश तुला काहीच होऊ देणार नाही. ईश्वरीला सुद्धा हे पटेल आणि तिला राजेशचा खूप राग येईल की राजेशने अर्णववर हा जीवघेणा हल्ला घडवून आणलाय. तर इकडे मामी ही सुद्धा आपला पुढचा प्लॅन बनवणार.
ती विचार करेल, ईश्वरी मी तुला दोनदा फोटो दाखवण्याचा प्रयत्न केला पण तू फोटो पाहिले नाही, पण आता फक्त तुलाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला मी हे फोटो दाखवणार. आणि मग यांच्या आयुष्यात, राजेश शिर्के यांच्या आयुष्यात असा मोठा धक्का बसेल की यानंतर ते पुन्हा कधीच सावरू शकणार नाही. तू, अर्णव, अंजली कायमचे उद्ध्वस्त होऊन जाल आणि मग या संपत्तीवर फक्त माझा, माझ्या मुलाचा हक्क असेल, मी या घरची राणी बनणार असा विचार करून मामी चांगलीच खुश होईल. तर अर्णव आणि ईश्वरी हे दोघे घरी येतील तेव्हा राजेश हा त्यांना विचारेल, अरे तुम्हाला यायला खूप उशीर झाला, दिला का ईश्वरीने सरप्राईज, कसं होतं सरप्राईज? आणि तो या दोघांकडे पाहू लागेल. पण अर्णव आणि ईश्वरीला माहीत असणार की हा सगळा प्लॅन त्याचाच होता आणि त्यानेच अर्णववर हल्ला घडवून आणला. त्यामुळे हे दोघेही त्याच्याकडे रागारागाने पाहत असतील, खूप चिडलेले असतील. तर मैत्रिणींनो, आता मात्र अर्णव काय करणार? कारण आजपर्यंत राजेशने अनेक वेळेस अर्णवचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे, पण आपल्या ताईला सत्य कळायला नको, अंजलीला त्रास व्हायला नको म्हणून अर्णव हा राजेशला नेहमी माफ करतोय, त्याच्याविरुद्ध काहीच करत नाही. पण जर असंच होत राहिलं तर एक ना एक दिवस राजेश हा अर्णवला मोठी दुखापत करेल, त्याचा जीव घेईल एवढं मात्र नक्की. त्यामुळे या राजेशचा कायमचा बंदोबस्त करणं खूप महत्त्वाचं आहे आणि अंजलीला त्रास होऊ नये याची सुद्धा काळजी घ्यायला हवी. तर तुम्हाला काय वाटतं, अर्णव आणि ईश्वरी या राजेशचा कायमचा बंदोबस्त करू शकतील का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सुद्धा तू ही रे माझी मितवा ही मालिका आवडते ना, कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.